नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणात निकालाचे वाचन केले. यावेळी विधानसभा अध्यक्षांनी विधिमंडळ पक्ष ज्यांचा त्याचाच राजकीय पक्ष असा मोठा निकाल दिला. त्यामुळे खरी शिवसेना हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला. त्यानंतर बघा, विधानसभा अध्यक्षांनी भरत गोगावले यांचे प्रतोदपदी नियुक्ती वैध ठरवली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे सोळा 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 आमदार विधानसभा अध्यक्षांनी पात्र ठरवले आहेत. विधानसभा अध्यक्षांकडून शिंदे गटाला पूर्णपणे दिलासा मिळाला तर ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के देण्यात आले. पण या निकालात ठाकरे गटाला एक मोठा दिलासा नक्कीच मिळाला. विधानसभा अध्यक्षांनी ठाकरे गटाचे देखील सर्व आमदार पात्र ठरवले आहे. त्यामुळे ठाकरे गटासाठी हा एक महत्त्वाचा दिलासा मानला जातोय. त्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी या निकालावर प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी मोठा दावा केला. पहिल्या गटाचा निकाल आला आहे. उद्धव ठाकरे यांची मागणी फेटाळली आहे. एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील असं वकील शिंदे यांनी सांगितले. राहुल नार्वेकर सर्वोच्च न्यायालयाच्या व्यतिरिक्त निर्णय देऊ शकतात. उद्धव ठाकरे यांना सर्वोच्च न्यायालयात यावे लागेल. नार्वेकर यांनी त्यांच्या सदविवेक बुद्धीने निर्णय दिला आहे. कोणताच आम्हावर आमदारावर अपात्र नाही असा निकाल राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. हा निकाल देताना त्यांनी भरत गोगावले यांचा व्हीप मान्य करावा लागेल. याचा अर्थ जर उद्धव ठाकरे यांचे आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले नाहीत तर त्यांच्यावर अपात्रतेची तलवार येऊ शकते, अशी प्रतिक्रिया वकिलांनी दिली. त्यानंतर बघा, विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलेला निकाल हा पूर्णपणे शिंदे गटाला दिलासा देणार आहे. त्यामुळे ठाकरे गट आता पुन्हा सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावू शकते. उद्धव ठाकरे आता पुन्हा सुप्रीम कोर्टात जाऊन विधानसभा अध्यक्षांच्या निकालाला आव्हान देण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टात प्रत्येक सूक्ष्म गोष्टी निदर्शनास आणून दिले जात आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नुकतीच दोन दिवसापूर्वी भेट घडून आली होती. याबाबतही ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टात कागदोपत्री माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे आगामी काळातही महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. पण सध्या तरी एकनाथ शिंदे यांच्याकडेच पक्ष आला आहे. तसेच भरत गोगावले यांना प्रतोद म्हणून मान्यता मिळाली आहे.